बघा विद्यार्थी मित्रांनो, हा MPSC ला काल विचारलेला क्वेश्चन आहे. आकृती मोजणे या टॉपिकला म्हणतात. आता इथं काय विचारले, या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे असा विचारलेला आहे. आहे आता आपल्याला काही करायचं नाही, मी पहिल्या ट्रिकने सांगतोय, बेसिकने पण सांगतोय. आता इथं मला सांगा, व्हर्टिकल किंवा उभं किंवा आडवं, तुम्हाला जसं जायचं तसं जाऊ शकता. इथे किती त्रिकोण राजानो? एक. इथं किती राजानो? हा एक, दोन. हे किती राजानो? तीन. हे चार. अशा उभ्या लाईन मोजले आहे ना. आता काही नाही करायचं, या उभ्यासोबत काय करणार राजानो, हे एक समोर एक लिहून टाका. आता असं त्रिकस बेरीज करायचं, एक आणि दोन किती राजानो? तीन. आता अशी त्रिकस, तीन आणि तीन किती बाळ? सहा. अशी त्रिकस बेरीज करा, सहा आणि चार किती राजानो? 10. लिहिला? आशा करतो लिहिला असं. आता काय करायचं, खालून किंवा वरून एक आड सोडून एक लिहायचं. आता हा 10 नाही पकडायचं, एक आड सोडून एक पकडायचं, हे सहा, हे नाही पकडायचं, हे किती राजानो? एक. आता यांची बेरीज करा आणि यांची बेरीज. आता बघा, एक आणि तीन चार, चार आणि सहा 10, 10 आणि 10 किती राजानो? 20. आणि सहा आणि किती राजानो? 7. 20 आणि 7 किती? 27. म्हणजे या आकृतीमध्ये एकूण त्रिकोण किती राजानो? 27. आशा करतो हे आवडलं असेल. आता ज्यांना बेसिकवर आहे ना, गरीबाची मेथड बघा सर. आता तुम्हाला माहित आहे खाली 1 2 3 4 आहे. एकूण बेसला पायाला किती राजानो? 4 त्रिकोण आहेत. म्हणजे आता इथं सूत्र आहे n n plus 2 2n plus 1 भागिले किती राजानो? 6. हा भागिले 8. हे आहे ज्यावेळेस खालचे त्रिकोण जर समसंख्यामध्ये असेल, काय बाळा, समसंख्यामध्ये, त्यावेळेस हा सूत्र लावायचा. विषम असेल तर इथं वर -1 करायचं, ते नंतर शिकवेल. यांची किंमत किती? 4. हे 4 9, 4 आणि 2 किती राजानो? 6. 4 दोन्ही 8 आणि किती बाळ? 9. भागिले किती राजानो? 8. 4 1 4, 4 दोन्ही 8, बे एक बे, बे त्रिक 6, 9 त्रिक किती राजानो? 27. हा या बघा, बेसिकनं पण आन्सर तेच आहे. आशा करतो की हे पण आवडलं असेल, हे पण आवडलं असेल. दोन्ही मेथड बेस्ट आहे. जर तुम्हाला सूत्रपाठ असेल तर याच्याने जाऊ शकता. आशा करतो की हा क्वेश्चन आवडला असेल आणि या क्वेश्चनला या पद्धतीनं जायला पाहिजे होतं. हा 2024ला विचारलेला क्वेश्चन आहे. जर डिटेलमध्ये शिकायचं असेल तुम्ही लाईव्ह बॅचला जॉईन होऊ शकता. ओके, ठीक आहे.